B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. लोकशाहीचा उत्सव म्हणजे मतदान प्रक्रिया. Kolhapur लोकसभा मतदारसंघात आज अत्यंत चुरशीनं आणि ईर्षेनं मतदान झालं. दुरंगी लढत असलेल्या या निवडणुकीत मतदारांचा चांगलाच उत्साह दिसून आला. सकाळी 7 वाजता मतदानाला प्रारंभ झाला आणि 9 नंतर मतदानाचा वेग वाढला. दुपारी 1 वाजेपर्यंत Kolhapur लोकसभा मतदारसंघात 38.42% इतकं मतदान झालं. दरम्यान यावेळी अनेक मतदान केंद्रांवर वेगवेगळ्या संकल्पना राबवण्यात आल्या, तर वयोवृद्ध आणि अपंग मतदारांना केंद्र प्रमुखांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलं. यंदा मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास प्रतिबंध होता, त्यामुळे काही मतदारांनी नाराजी व्यक्त केली. किरकोळ प्रकार वगळता आज Kolhapur लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. एकूणच Kolhapur लोकसभा मतदारसंघात 75% उच्चांकी मतदान होण्याची चिन्ह आहेत.
लोकशाहीचा उत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली होती. सोमवारी सायंकाळी सर्व मतदान केंद्रावर मतदान यंत्र पोहोचवण्यात आली होती. आज सकाळी 7 वाजता प्रत्यक्ष मतदानाला प्रारंभ झाला. सकाळी 7 ते 9 या वेळेत मतदानाचा वेग काहीसा कमी होता. पहिल्या 2 तासाच्या कालावधीत 8.8% मतदान नोंदवलं गेलं. 9 नंतर मात्र अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या. आज सकाळी 7 ते 11 या वेळेत 23.77% मतदान झालं. त्यामध्ये तालुकानिहाय मतदान असं होतं. चंदगड 20.56%, कागल 23.18%, करवीर 31.95%, Kolhapur उत्तर 23.24%, Kolhapur दक्षिण 22.55%, राधानगरी 21.49% मतदान. यंदा मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती, पण अनेकांना त्याची माहिती नसल्यानं लोकांकडून नाराजी व्यक्त झाली. दुसरीकडे वयोवृद्ध आणि अपंग मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर प्रशासनानं व्हीलचेअरची सोय केली होती. अपंग आणि वयोवृद्धांनी मतदान केल्यानंतर त्यांना विशेष प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत होतं, तर अपंग, गरोदर महिला यांना प्राधान्यानं मतदान केंद्रात प्रवेश दिला जात होता. प्रशासनानं मतदानासाठी जय्यत तयारी केली असताना दुसरीकडे राजकीय पक्षांनीही जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी प्रयत्न केले. बहुतेक सर्वच मतदान केंद्राच्या 100 मीटर पुढे राजकीय पक्षांचे बूथ लागले होते. या बूथवरून एक प्रकारे छुपा प्रचार झाला. दरम्यान सकाळी 7 ते दुपारी 1 पर्यंत Kolhapur मतदारसंघात 38.42% मतदान झालं.
चंदगड 37.15%, कागल 40.3%, करवीर 42.15%, Kolhapur उत्तर 37.85%, Kolhapur दक्षिण 35.46%, राधानगरी 38.18% मतदान. उन्हाळ्याचा तडाखा लक्षात घेऊन प्रत्येक मतदान केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. शिवाय वैद्यकीय सुविधाही उपलब्ध होती. काही मतदान केंद्राबाहेर कापडी मंडप घातला होता, पण ही सोय सगळ्या ठिकाणी नसल्यानं काही ठिकाणी मतदारांना उन्हातच रांगेत उभं राहावं लागत होतं. दुपारी 1 ते 3 या वेळेत मतदानाचा वेग काहीसा कमी झाला होता. सकाळी 7 ते दुपारी 3 पर्यंत विधानसभा मतदारसंघ निहाय झालेली मतदानाची टक्केवारी अशी होती. चंदगड 51.45%, कागल 54.70%, करवीर 56.22%, Kolhapur उत्तर 49.54%, Kolhapur दक्षिण 45.62%, राधानगरी 51.89% मतदान. दुपारी 3 नंतर पुन्हा एकदा मतदानाला वेग आला. अनेक मतदान केंद्रांवर पुन्हा रांगा लागल्या. सायंकाळी 4 नंतर राजकीय पक्षांचे कार्यकर्ते कामाला लागले आणि ज्यांचं मतदान झालेलं नाही त्यांना शोधून विनंती करून मतदानासाठी आणण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळं अपेक्षेनुसार सायंकाळच्या सत्रात मतदानाची टक्केवारी झपाट्यानं वाढली. राजकीय पक्षाकडून किंवा नेत्यांकडून बोलावणं आल्याशिवाय मतदान नाही या टिपिकल मानसिकतेमागे अनेकांचा स्वार्थही दडलेला असतो. त्यानुसार अनेक भागात सायंकाळनंतर लक्ष्मी दर्शन झालं आणि मतदानाची गती वाढली. सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत विधानसभा मतदारसंघ निहाय मतदानाची टक्केवारी अशी होती. चंदगड 62.48%, कागल 68.27%, करवीर 69.87%, Kolhapur उत्तर 59.41%, Kolhapur दक्षिण 60.59%, राधानगरी 61.66% मतदान. सायंकाळी 6 वाजले तरी अनेक मतदान केंद्रांवर भल्या मोठ्या रांगा दिसत होत्या. नियमानुसार रांगेतील प्रत्येक मतदाराला मतदान करण्याचा अधिकार असल्यानं संपूर्ण मतदान प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी रात्रीचे 8 ते 8:30 वाजले होते. मात्र रांगेतील अखेरच्या मतदाराला सुद्धा मतदान करता यावं या दृष्टीनं निवडणूक कर्मचाऱ्यांनी काम करून Kolhapur लोकसभा मतदारसंघात उच्चांकी मतदान नोंदवण्याचा टप्पा गाठला. अंतिम आकडेवारी बनवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू असलं तरी Kolhapur लोकसभा मतदारसंघात सुमारे 75% मतदान झालं असावं असा प्राथमिक अंदाज आहे. 2019च्या निवडणुकीप्रमाणे याही वेळी Kolhapur लोकसभा मतदारसंघ राज्यात सर्वाधिक मतदान नोंदवेल अशी ही आकडेवारी आहे.